नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघत आहात तुरीचे पीक आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे जे तुरीचे पीक आहे हे सघन लागवड केलेले आहे. सघन लागवड केलेले असतानाही आम्हाला हे खूप जोरदार पद्धतीने आणि जोमदार पद्धतीने आलेले दिसले. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की या शेतकऱ्यांना भेटून आपण त्यांच्याविषयी आणि या तुरीविषयी थोडंसं विचारपूस करूया. आम्हाला ते शेतकरी भेटले आणि आपण त्यांच्याकडे जात आहोत. नमस्कार दादा, तुमचं एकदा नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गंगाधर वाघ.
अच्छा, आणि तुम्ही ही तूर कोणत्या जातीची तूर लागवड केलेली आहे?
ही मालामाल आहे.
मालामाल.
हां,
शेंगा वगैरे?
शेंगा वगैरे चांगलं आहे.
अच्छा, दाखवा.
हां,
हां, तुम्ही बघताय शेतकरी मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारच्या शेंगा आणि विशेषतः त्यांनी एकच झाड पकडलेलं आहे. तर मला सांगा, तुम्ही ही लागवड कधी आणि म्हणजे कशी केलेली आहे?
येळेवर लागवड केली, पाच बाय पाचवर केली.
हां, पाच बाय पाचवर म्हणजे पाच फुटावर मधलं सरीचं अंतर पाच फूट आहे आणि एका या झाडाचं अंतर मधलं अंतर पण पाच फूट आहे.
हां हां हां,
अच्छा, तर तुम्ही याचं किडी व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने केलं, म्हणजे जसं की फवारण्या वगैरे
हे दुकानदाराची यानंच केलेलं आहे आम्ही.
असं का?
हां,
म्हणजे सरळ सरळ शेतकरी मित्रांनो, अगदी साधारण शेतकरी आहे आणि त्यांनी जे दुकानदार आहेत ज्यांच्याकडून ते कंटिन्यू औषधं वगैरे खरेदी करतात अशाच मार्गदर्शनाखाली त्यांनी या तुरीचं चांगल्या प्रकारचं उत्पादन आणलेलं तुम्हाला दिसतंय. आता सध्या हार्वेस्टिंग स्टेजमध्ये किती दिवसाला निघणार दादा आता ही?
ही अजून तरी महिन्याच्या आतमध्ये निघून जाईल,
एक महिन्यानंतर या तुरीची हार्वेस्टिंग आहे. तुम्ही बघताय सरळ हा प्लॉट किती सुंदर पद्धतीने अगदी झोपावला आहे. ह्याची हाईट दादा ते तुम्ही ते धरून बसलेत आणि बघा त्या तुरीची हाईट अगदी पाच फुटापर्यंत आहे. सघन लागवड असल्या कारणानं बरं याच्यामध्ये काही हवा खेळती वगैरे राहते, त्याचा काही प्रॉब्लेम?
काही प्रॉब्लेम नाही. वाखराच्या पाळ्या झालेल्या आहेत दोन चार आणि पाऊस निसर्गानं साथ दिल्यामुळं आमची ही तूर आडली.
हां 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 अच्छा, पण यावर्षी तर पाऊस खूप कमी होता या परिसरात.
हा, कमी होता पाऊस.
हां हां, मग त्याचा काही तुम्हाला इफेक्ट, म्हणजे आता हे पाठीमागे दोन तीन दिवस पाऊस झाला त्यामुळे आणखी त्याचा फायदा झाला समजायचा.
हा, फायदा झाला त्याला.
हां, आता आम्ही बघतो याच्यावर आळी वगैरे काही नाही. तुम्ही काही फवारण्या घेतल्या होत्या का?
नाही नाही, हा आधी घेतल्या होत्या फवारण्या दुकानदाराची यांनाच घेतल्या होत्या आम्ही कीटकनाशकच्या दोन फवारण्या केलेल्या आहे.
असं का? अच्छा, हां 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 खत वगैरे काय टाकलेलं आहे तुम्ही?
खत त्याला काय अठरा अठरा दहा टाकेले फक्त.
अठरा अठरा दहा एकच डोस केलेला आहे का?
हां, एकच डोस
तो कसा केला होता आणि त्याच्यावर काय वखर वगैरे?
असं टाकून द्याल आम्ही, वक्कर आणलं होतं.
अच्छा, बैलाची वखरण त्यांनी करून घेतली होती.
हां,
आणि मग ह्याला काही को कोळपणी नोंदणी वगैरे काय असं निंदणी वगैरे असं आहे का?
काही नाही केलं आम्ही त्याला, काही नाही, खुरपून घेतलं एकदा. हां,
बरं बरं. आता हे तुम्हाला किती अपेक्षा आहे या तुरीची?
या तुरीची अपेक्षा दोन एकरमध्ये आम्हाला कमीत कम पंधरा ते सोळा क्विंटल व्हायला पाहिजे.
पंधरा ते सोळा क्विंटल, म्हणजे एकरी पंधरा ते सोळा क्विंटलचा तुम्हाला उतारा असेल, म्हणजे असं एकूण तीस क्विंटलचा उतारा तुम्हाला पाहिजे समजा.
हां, पाहिजे.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की एकरी पंधरा ते सोळा क्विंटलचा उतारा यायला पाहिजे.
हां,
तर या पद्धतीने तुम्ही जर लागवड केली तर बराचसा फरक पडू शकतो. त्यामुळे आधुनिकतेकडे जाण्यासाठी आणि अशाच विचारपूर्वक व्हिडिओंना बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.